राम राम मंडळी, Shri Swami Samarth. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा सुखाचा जाऊ देत हे स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पहा तर पहा मित्रांनो, दोन जुलैला आलेली आहे, म्हणजेच मंगळवारी या दिवशी आलेली आहे योगिनी एकादशी. प्रत्येक महिन्यामध्ये दोन ekadashi येत असतात हे तर आपल्याला माहितीच आहेत. प्रत्येक महिन्याच्या एकादशीचे महत्त्व हे वेगवेगळे असते. योगिनी एकादशी ही अत्यंत महत्त्वाची आणि शुभ ekadashi मानली जाते, कारण ही ekadashi आषाढी एकादशीच्या अगोदर येत असते. पहा, एकादशीच्या दिवशी आपण भगवान विष्णूंची पूजा करत असतो. हा दिवस भगवान विष्णूंना समर्पित असतो. या एकादशीचे व्रत केल्याने सर्व वाईट पापांचा नाश होतो. यासोबत व्यक्तीला देवी लक्ष्मीचा विशेष कृपा आशीर्वाद प्राप्त होतो. तसेच कुटुंबात सुख समृद्धी राहते. एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंची भक्तिभावाने पू भक्तिभावाने आपल्याला पूजा उपासना ही करायची आहे. पहा, ekadashi तिथीला विशेष काही आपण जे काही उपाय केले तर त्या उपायांचा आपल्याला शंभर टक्के फळ हे प्राप्ती होत असते. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय प्रभावी असा उपाय पाहणार आहोत. तर पहा, आपल्याला उद्या म्हणजेच दोन जुलैला म्हणजे मंगळवारी एक नारळ अशा ठिकाणी अर्पण करायचा आहे. हा नारळ अर्पण केल्याने फक्त चोवीस तासात घरामध्ये चारी बाजूने पैसा येऊ लागेल आणि पैशाचे येण्याचे मार्ग हे मोकळे होतील. तर पहा, हा उपाय केल्याने तुमच्यावर कितीही कर्जाचा डोंगर असू द्या, त्यातून तुमची मुक्तता मिळणार आहे आणि कर्जमुक्ती होईल असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय आज आपण पाहणार आहोत. पहा, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तसेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला अजिबात विसरू नका. पहा पहा जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ना, त्याची तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही माझा एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्यामुळे बेल आयकॉन नक्की प्रेस करा. पहा, आज आपण दोन उपाय, अत्यंत प्रभावशाली दोन उपाय पाहणार आहोत. मी जी तुम्हाला पहिला उपाय सांगणार आहे ना, तो आपल्याला पहिला जो उपाय आहे तो कर्जमुक्तीसाठी करायचा आहे. पहा, हा उपाय तुम्ही संपूर्ण दिवसामध्ये, एकादशीच्या संपूर्ण दिवसामध्ये कधीही तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा तुम्हाला करायचा आहे. पहा, दोन जुलैला योगिनी एकादशी आहे आणि जेव्हा विशेष तिथी असते ना, त्या तिथीला आपण जेव्हा seva उपाय करतो ना, तर त्याचे फळ हे आपल्याला अत्यंत दुपटीने तिपटीने शीघ्र भेटत असते. पहा, हा दिवस माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंना समर्पित आहे. ज्यामुळे जर आपल्यावरती कर्जाचा डोंगर असेल आणि मग हे कर्ज तुम्ही कुठलेही घेतलेले असो, पहा, ते गाडीसाठी घेतलेलं असू शकतं, जमिनीसाठी किंवा एक एखादा धंदा उभारण्यासाठी तुम्ही ते कर्ज घेतलेले असेल, कुठलेही कर्ज असू द्या, ते खूप वाढलेले असेल आणि ते कर्ज तुम्ही फेडण्याचा खूप प्रयत्न करताय, खूप कष्ट करताय, परंतु कर्जातून तुमची मुक्तता होत नसेल, कर्ज हे तुमच्याकडे कडून फिटलं जात नसेल आणि या कर्जाचा डोंगर हा काही केल्या कमी होत नसेल, तर हा उपाय तुम्हाला योगिनी एकादशी दिवशी आवर्जून करायचा आहे. पहा, तर पहा, जर तुम्ही एखाद्या व्यक्तीला उसने पैसे दिलेले असतील पहा आणि तो ते आपल्याला रिटर्न करत नसेल, ते देणं जे आहे, जे तुम्ही पैसे दिलेले आहेत ते जर तुम्हाला रिटर्न भेटत नसतील, त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. तर पहा, या उपायासाठी आपल्याला लागणार आहे लाल कुंकू. पहा, लाल कुंकासोबत आपल्याला घ्यायचं आहे चमेलीचं तेल. आणि चमेलीचं जे तेल आहे ना, जिथे कुठे पूजेचं साहित्य तुमच्या इथं भेटत असेल तिथे तुम्हाला इझिली अवेलेबल होईल, तिथून तुम्हाला चमेलीचं तेल आणायचं आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे एक नारळ. नारळ घेत असताना आपल्याला बिना नारळ पाण्याचा नारळ घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये पाणी असलेला नारळ आपल्याला घ्यायचा नाही. पहा, ते घेतल्याच्या नंतर नारळ घेतल्यानंतर आपल्याला त्याची शेंडी ही तशीच ठेवायची आहे. त्याला सोलून घेतल्यानंतर शेंडी थोडीशी ठेवायची आहे आणि लाल कुंकू आणि चमेलीचं तेल हे दोन्ही मिक्स करून त्या नारळावरती तुम्हाला एक स्वस्तिक काढायचं आहे.
त्यानंतर मार्कंड ऋषी त्याला म्हणाले, माळ्या, ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षामध्ये जे योगिनी एकादशी येते त्या एकादशीचे व्रताचे तू पालन कर.
स्वस्तिक काढल्यानंतर तुम्हाला हे नारळ घ्यायचं आहे. त्याचबरोबर एक तांब्याचा कलश भरून तुम्हाला पाणी घ्यायचं आहे आणि हे पाणी नारळ घेऊन तुम्हाला तुमच्या जवळचे हनुमान मंदिर जिथे असेल तिथे त्या मंदिरात जायचं आहे.
असे केल्याने या व्रताच्या प्रभावामुळे तू सर्व पापातून मुक्त होशील. हे ऐकल्यानंतर हे माळ्याने त्या व्रताचे कठोर पालन केले आणि तो कुष्ठरोगातून मुक्त होऊन अलकापुरीस परत गेला.
आणि मंदिरात गेल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला हनुमानांना पहिलं सर्वप्रथम जल अर्पण करायचं आहे आणि नंतर आपण जो घेऊन गेलेलो नारळ आहे तो तिथे तुम्हाला हनुमानांच्या चरणावरती अर्पण करायचा आहे. पहा, हे लक्षात ठेवायचं आहे, आपल्याला तिथं नारळ फोडायचा नाही, अर्पण करायचा आहे. दोन्ही हाताने तुम्हाला तो नारळ अर्पण करायचा आहे हनुमानांच्या चरणावरती. पहा, तुम्हाला तुमच्या कर्जातून मुक्ती होण्यासाठी, कर्ज फेडण्यासाठी योग्य मार्ग मिळ मिळण्यासाठी, त्याचबरोबर ज्या व्यक्तीने आपले उसने पैसे दिले आहेत ते तुम्हाला रिटर्न मिळण्यासाठी तुमची जी काही इच्छा आहे, जी काही अडचण असेल ती तुम्हाला तिथं व्यक्त करायची पहा. आणि हनुमानांच्या मंदिरामध्ये बसून तुम्हाला एक वेळा हनुमान चालिसेचे पठण करायचे आहे किंवा श्रवण करायचं आहे. पहा, अगदी पहा, मनामध्ये कुठलेही किंतु परंतु न आणता अगदी मनोभावाने श्रद्धेने प्रार्थना करायची आहे आणि ही सेवा करायची आहे. हा उपाय सुद्धा तुम्हाला मनामध्ये सकारात्मकता ठेवून करायचा आहे. हा उपाय आपल्याला घरी करता येणार नाही याची दक्षता घ्यायची आहे. आपल्याला हा उपाय फक्त मंदिरातच करता येणार आहे आणि योगिनी एकादशी दिवशीच म्हणजेच मंगळवारी हा करायचा आहे. पहा, मंगळवार मंगळवारी म्हणजेच योगिनी एकादशी दिवशी तुमचा पहिला मंगळवार असणार आहे आणि त्यानंतर पुढे चार मंगळवार जे आहे ते असे तुम्हाला पाच मंगळवार हा उपाय करायचा आहे. प्रत्येक मंगळवारी नवीन नारळ घ्यायचा आहे आणि कुंकू आणि चमेलीचं तेल तुम्ही तेच ठेवलं तरी चालेल, फक्त तुम्हाला नारळ हा नवीन घ्यायचा आहे आणि तो पाण्या पाण्याचा नसावा, बिना पाण्याचा असावा, एवढी तुम्हाला काळजी घ्यायची आहे. हा उपाय तुम्हाला हनुमानजीच्या मंदिरात जाऊन पाच मंगळवार श्रद्धेने करायचा आहे. तर पहा, पाच मंगळवार होण्या अगोदरच तुमच्यावर कितीही कर्जाचा मोठा डोंगर असेल, कितीही कर्ज असेल तर त्या कर्जातून तुमची मुक्तता होईल आणि कर्ज फेडण्यास तुम्हाला योग्य मार्ग दिशा मिळतील. त्याचबरोबर ज्या व्यक्तीने तुमचे पैसे उसने घेतलेले आहे तो स्वतःहून घरी आणून देईल. आणि त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये सुख शांती नसेल, सतत वादविवाद कलह होत असतील, कुटुंबामध्ये एकोपा राहत नसेल, तर आलेला पैसा स्थिर राहत नसेल, पैसा हा आल्यावर कोणत्या ना कोणत्या कारणातून घरातून निघून जात असेल, बाहेर जात असेल, तर तुम्हाला योगिनी एकादशीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची सेवा करायची आहे. बघा, आपल्याला ना पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करायचे आहे. तसे त्या वृक्षाखाली तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा आवर्जून लावायचा आहे. कारण पहा, पिंपळ हे व वृक्षामध्ये भगवान विष्णूंचा, माता लक्ष्मीचा वास असतो. त्यामुळेच या वृक्षाची आपल्याला पूजा करायची आहे आणि पूजा केल्याने घरामध्ये सुख शांती समृद्धी ही नांदत असते. पहा, माता लक्ष्मी हे स्वतःहून आपल्या घरामध्ये तिचे आगमन होत असते. म्हणून या दिवशी तुम्हाला तुमच्या जवळ पिंपळ वृक्ष असेल तर त्यांची आवर्जून त्या दिवशी तुम्हाला पूजा करायची आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला तुमच्या कामामध्ये अडथळे येत असतील, तुमच्या कोणतेही काम पूर्ण होत नसेल तर तुम्हाला त्याच्यामध्ये तुम्हाला अपयश येत असेल तर तुम्हाला योगिनी एकादशीच्या दिवशी तुम्हाला तुळशीला तुळशीची पूजा ही आवर्जून करायची पहा. आणि तुळशी मातेला सौभाग्याच्या वस्तू तुम्हाला अर्पण करायच्या आहे. सौभाग्याच्या वस्तू अर्पण केल्याने भगवान विष्णू हे त्यांची विशेष कृपा ही आपल्यावरती होत असते. आणि पहा, आपल्या कामात जे अडथळे येत असतील, जे काही आपले दोष असतील त्याच्यातून आपली मुक्तता होत असते. पहा, अतिशय प्रभावशाली असा हा उपाय तुम्हाला नक्कीच करायचा आहे. तर पहा, उपाय केल्याने नक्कीच जीवनातील अनेक समस्या जे आहेत ते दूर होत असतात. खास करून माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू हे आपल्यावरती प्रसन्न होत असतात. चला तर मग झालेली सेवा इथेच पूर्णविराम करते आणि नंतर भेटूया पुढील अशाच एक माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना Shri Swami Samarth.